एकनाथ शिंदेंनी बंड केलं त्यावेळेस जे काही थोडेफार शिलेदार राहिले त्याच्यातलेच एक म्हणजे rajan salvi.
ठाकरेंबरोबर.
Rajan साळवींनी ठाकरेंना खूप मदत केली, त्याच्या बदल्यात ठाकरेंनी त्यांना मागच्या इलेक्शनमध्ये तिकीट देखील दिलं, पण साळवी जिंकू शकले नाहीत आणि आता त्यांनी शिंदे सेनेची वाट धरलेली आहे. अशी पक्षांतर होत राहतात, पण हे पक्षांतर थोडं स्पेशल होतं, कारण या पक्षांतराबरोबर एक नवीन टर्म आपल्याला कॉईन झालेला कळतो, तो म्हणजे ऑपरेशन टायगर. तुम्ही ऑपरेशन लोटस बद्दल खूप वाचलं असेल, ऐकलं असेल. भाजप ज्यावेळेस कुठल्या नेत्यांना आपल्याकडे वळवून घेतं त्याला ऑपरेशन लोटस असं म्हणतात. आता शिवसेनेने म्हणजे शिंदेच्या शिवसेनेनं ऑपरेशन टायगर असा नवीन टर्म कॉईन केलेला आहे. पण या सर्व घडामोडींचा, या राजकीय डेव्हलपमेंटचा खरोखर एक कॉमन मॅनला काय फरक पडतो का, याच्याबद्दल आज थोडीशी चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खंडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. Rajan Salvi तर गेलेले आहेत आणि यानंतर शिंदेच्या काही नेत्यांनी अशी विधानं केलेली आहेत की बाकीचे जे नेते आहेत, जसे की भास्कर जाधव असू देत आणि बाकीचे नेते आहेत, ते देखील आमच्याकडे येतील. इवन ठाकरेंचे जे खासदार आहेत ते देखील शिंदे सेनेच्या वाटेवर आहेत, असे सातत्याने वक्तव्य शिंदेच्या नेत्यांकडून होतात. ते प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगतात, मीडियावर बोलताना सांगतात. पण यातून एक प्रश्न असा निर्माण होतो की याची खरंच गरज आहे का? कारण आता महायुती सत्तेत आहे, त्यांच्याकडे तीन भक्कम पक्ष आहेत, भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांच्या एनसीपी. त्यांना कुठेही संख्याबळाचा प्रॉब्लेम येत नाहीये. मग हे ऑपरेशन टायगरची गरज काय? एक असं म्हटलं जातं की कुठेतरी भाजपला ठाकरेंना पूर्णपणे संपवायचं आहे, त्यासाठी हा प्रयत्न चाललेला आहे. आता ठाकरे संपतील की नाही संपतील हा वेगळा मुद्दा आहे, तो वादाचा मुद्दा आहे, त्याच्यावर एक पूर्ण वेगळा व्हिडिओ होऊ शकतो. पण मला एक राजकीय विश्लेषक म्हणून असं वाटतं, ज्यावेळेस आपण नेत्यांशी बोलतो, ज्यावेळी पत्रकार नेत्यांशी बोलतात, त्यावेळी ते हे ऑपरेशन टायगर, ऑपरेशन लोटस या गोष्टींबद्दलच चर्चा करण्यात त्यांना जास्त रस असतो. पण तुमच्याकडे आता ज्यावेळेस मेजॉरिटी आहे त्यावेळेस तुम्ही लोकांचे प्रश्न उचलले पाहिजेत, लोकांच्या प्रश्नांबद्दल बोललं पाहिजे, असं मला पर्सनली वाटतं. तुमचे पाणी टंचाई असू दे, एम्प्लॉयमेंट असू दे, बाकीचे जे इंडस्ट्रीज यायला पाहिजेत, दावोसमध्ये आपल्याला किती इन्व्हेस्टमेंट मिळाली, अजून किती मिळायला पाहिजे होती, हे सगळे जे मुद्दे आहेत याच्यावर पॉलिटिशियन्सनी बोललं पाहिजे असं वाटतं, ना की ऑपरेशन टायगर आणि ऑपरेशन लोटस. आपल्याला माहिती आहे की ऑपरेशन लोटस पण एका पॉईंटला थोडंसं भाजपवर बॅकफायर झालं, भाजपला त्याचा फटका बसला, भाजपचं वॉशिंग मशीन असं देखील एक टर्म कॉईन करण्यात आला होता. असंच काहीतरी शिंदे सेनेवर होतं का हे बघावं लागेल. आणि माझं असं म्हणणं आहे की शिंदेंनी सध्या उपमुख्यमंत्री म्हणून राज्याची सेवा करावी, त्यांच्या नेत्यांनी लोकांचे प्रश्न कसे सुटतील याच्याकडे लक्ष द्यावं. ऑपरेशन टायगर या गोष्टीला एक कॉमन मॅनच्या हिशोबाने काही अर्थ नाहीये. तुम्ही नेत्यांना घ्या, तुमचं राजकारण करा, त्याच्यात कुणाची अडचण येत नसते. पण एका कॉमन मॅनला काय पाहिजे, त्यांना तुम्हाला निवडून दिलं, त्यांना तुम्हाला उद्धव ठाकरेंपेक्षा जास्त मतं दिली, जास्त सीट दिला, त्याच्यासाठी तुम्ही काम करा आणि जे देशातले नागरिक आहेत, जे महाराष्ट्रातले नागरिक आहेत, त्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवा. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.